ते प्रकरण तापलं. रवींद्र धंगेकरांना ती टीका नडली. समीर पाटलांनी ठोकला 50 कोटींचा दावा. पुण्यातील गुंड निलेश घायवळ देशाबाहेर फरार झालेला आहे. याबाबत बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील आणि त्यांचे निकटवर्तीय समीर पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले होते. समीर पाटील यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे असं धंगेकर यांनी म्हटलं होतं. मात्र आता या टीकेमुळे समीर पाटील यांनी आक्रमक होत धंगेकर यांच्यावर 50 कोटींचा मानहानीचा दावा ठोकलेला आहे. समीर पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी बोलताना पाटील यांनी म्हटले, मला काही खुलासे करायचे आहेत. ते 8 दिवसांपासून माझं नाव घेत आहेत, आरोप करत आहेत. त्यांनी कोणतेही पुरावे सादर केलेले नाही. चंद्रकांत पाटलांच्या कार्यालयात कामाला आहे का याचा त्यांच्याकडे पुरावा नाही. मी मोक्कामधील गुन्हेगार आहे त्याचा पुरावा नाही. मला सांगावंसं वाटते की आरोप करण्याआधी पुरावे गोळा करून आरोप करायचे असतात.
रवींद्र धंगेकर यांना मी मागच्या 8 दिवसांच्या मध्ये माझ्यावर समीर पाटील नाव घेऊन फोटो दाखवून किंवा मी काही प्रश्न केले तर त्याला उत्तर देऊन ते बोलतच आहे. मला पडलेला प्रश्न आहे की कोणतेही पुरावे सादर न करता पुरावे सादर करा म्हणून आपल्या माध्यमातून सांगूनही त्यांनी कोणते पुरावे आपल्यापर्यंत आजपर्यंत आणलेले नाही. माझा जो पहिला मुद्दा होता की आदरणीय चंद्रकांत दादांच्या ऑफिसमध्ये मी कामाला आहे का, त्याचा त्यांनी कुठला पुरावा आपल्याकडं दिलेला नाहीये हे आपण मला बोलताना सांगितलं. मी आत्ता मकोका सारख्या गुन्ह्यातील आरोपी व गुन्हेगार आहे का त्याच्या संदर्भातला कुठलाही पुरावा त्यांनी अद्याप दिलेला नाही. तसेच पुणा शहरामध्ये माझ्यावरती कोणती NC किंवा कोणता गुन्हा दाखल आहे का, जो मी आपणा सर्वांना बोलताना सांगितलं होतं की आजपर्यंत माझ्यावरती एकही गुन्हा किंवा तक्रार दाखल नाही आहे, त्याचा काही पुरावा असेल तर त्यांनी द्यावा. तर त्याला बहुतेक त्यांनी उत्तर देताना असं सांगितलं की मी शोधतोय. पण सर्वांना एक गोष्ट मला सांगावीशी या माध्यमातून वाटते की कुणीही कोणावरती आरोप करायच्या आधी पहिल्यांदा पुरावे गोळा करून मग आरोप करायचे असतात. मला ते कळतच नाही की एकदा एक बोलतायत, एकदा एक बोलतायत, एकदा एक सांगतायत. आणि आता काल त्यांनी सांगितलं की दाखवले ना पुरावे, म्हणजे असे दाखवले पुरावे तुम्हाला, हे बघा. मी आज तुम्हाला विचारले की काय दाखवलं पुरावे, तुमच्याकडे काय कागद दिले का की मी मकोकामधला गुन्हेगार आहे, मी दादांच्या ऑफिसमध्ये कामगार आहे, त्याचं एक त्यांनी सर्टिफिकेट आणलं. मकोकामध्ये गुन्हेगार आहे किंवा माझ्यावर केस सुरू आहे त्याचा एक कागद दिला. तर अशा लोकांना तर इथून पुढे मी उत्तरं कोणतीच देणार नाही, कारण ते लव जिहाद अजून काय त्यांच्या तोंडात येईल ते वाक्य ते चालू असतं त्यांचं की हे बोलले ते बोलले. आता ते स्वतःच म्हणतात. ते दुसरी एक क्लिप तुम्हाला मी दाखवतो.
आता जर मी गुन्हेगार आहे असं, म्हणजे माझ्यावरही गुन्हे आहेत त्याचे, तर असं बोलणाऱ्या लोकांच्या बरोबर
त्यांचे पासपोर्ट तात्काळ रद्द करा. ज्यांच्या ज्यांच्या नावावर गुन्हे त्यांचे पोलीस परवाने रद्द करा. मी कालच पत्र दिलं, मलाही त्यांनी दिला परवाना. माझ्यावर गुन्हे आहेत, मी काय लय धुतल्या तांदळासारखा नाही, पण त्यांचे पासपोर्ट तात्काळ रद्द करा.
आता जे धुतल्या तांदळासारखी नाही आहे त्यांना मी कशाला उत्तर देऊ?
ज्यांच्या
ते स्वतः म्हणतात ना मी धुतल्या तांदळासारखं नाही. म्हणजे आता मला असं वाटायला लागलं की तुम्हाला ते सांगतायत स्वतःहून की हे मग पुणेकरांनी आमच्या कोथरूडकरांनी ठरवावं. मी तर म्हणतो मी स्वच्छ आहे, मला पुरावा द्या, मला जर तुम्ही गुन्हेगार म्हणताय तर. आणि ते तर जाहीर नॅशनल टीव्हीवर सांगतात की मी धुतल्या तांदळासारखं नाही आहे, मी या गुन्हेगाराला या इस्माला त्याच्यावरती गुन्हे असेल तरी सपोर्ट करणार. मग खरा विषय हाच येतो ना की गुन्हेगारांना पाठीशी कोण घालतंय? मग ते माझ्या पाठीमाग वळून वळून यायचं, काहीतरी कुठलेही कागदपत्र न घेता आरोप करायचे, माझी इमेज खराब करायची, मला कामगार म्हणून हिनवायचं, या सगळ्या माध्यमातून लोकांनी सांगितलेल्या ह्याच्यामधून मी आता अब्रू नुकसानीच्या दावासाठी काल माझ्या वकिलांनी नोटीस इश्यू केलेली आहे आणि त्याची कारवाई आता उद्यापासून सुरू होईल, म्हणून मी सांगण्यासाठी प्रेस घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की इथून पुढं मी कोणताही न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्यांच्या कुठल्याही अशा चुकीच्या प्रश्नांना उत्तर देणार, हा माझा याच प्रेसमध्ये फायनल खुलासा आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.